झालं का नाही कारभारीण ग?
चला की.
हा, चला की. लाईट गेली काय?
गेली लाईट. गेली आता, बटन दाबताय.
होय का?
चला, स्वामीनी उठल परत.
हा.
स्वामीनी उठल.
किती वाजले माघारी यायचं? आता किती वाजले?
11:30 वाजले.
11:30 वाजले. होय काय?
लगेच या माघारी ना तर पोरगी रडल.
हा, तो आहे की व्हायचं.
राहील का?
थोडं सत्वान तो करायचं.
तुला धोका द्या की.
सत्वान करायचं जमत नाही कायला. होय का?
उठत नसती लगेच, हा.
बरं, सामान घेतलं का?
हो.
बुक काय काय घेतलं?
दिवाळी घेतली आणि काय घेतली?
हा, बरं, पाणी दे प्यायला आणि चला. जेवायचं नाही होय?
माघारी.
जायचं म्हणलं की लगेच कारभारणीची बाग येईल, धूम धडाक लगेच तयारी. अहो, 5च मिनिटात उरकली.
गाडी पकडून जाता.
5च मिनिटात उरकली. हा.
गाव सोडून नाही जायचं, जायला इथले.
हा? आज कोण वार आहे?
आज शनिवार आहे.
आज हा, शनिवार, मारुतीचा वार आहे.
हम्म.
काय म्हणती मग?
काय नाही.
बघ झालं, किती आरशात बघत असेल बघा की.
जायचं नको आहे बघा मग. आरशा स्वतःचा चेहरा बघायला काय कोणाचं बंधन आहे का?
किती काय करा, ह्या बायकांचं उरकतच नाही.
झालं की.
दहाया जाणार आणि त्या आरशात बघणार, दहाया जाणार आणि त्या आरशात बघणार. आम्ही बघतोय का?
तुम्हाला नाही लागत बघायला.
काय पावडर लावली का फेअर लावली? साधी पावडर तर लावली का मी?
उठ कर पोरगी, उठ.
तुम्ही क्रीम फेअर लावली, वर पावडर, अजून काय?
हळू बोला, पोरगी उठ.
बरं चला की. पिशवी कुठे?
तिथं ठेवली पिशवी बाहेर.
आय काय म्हणते, ध्यान आलं का?
काय?
काय म्हणते?
लगेच या माघारी.
हा, मग किती वेळात येणार माघारी?
येणार लगेच.
लाईट काय दिसाना बी इथं. हा.
लगेच यायचं माघारी व.
होय का?
कायच म्हणले जावा सकाळनं.
होय आई, आयच हुकुम.
जा की, राहू दे की मोबाईल काढायचा, जा की पटकन ये.
बघा ही आईचं आमच्या काय कसं आहे बघा, हुकुम आईचा.
पोरगी रडायला लागली मग ऐकत नाही पोरगी.
ऐकते की स्वरा कशी शांत बसली गुन्ह्यागारासारखी बसली. आता ही बुटच घालतो. चप्पल पार तुटली अगं, चप्पल तुटली आहे.
नाही तुटली आहे.
बघ की, बघ की तू का ह्याला काय होतंय?
नाही काय, त्याला.
तुझं का वाकडतं होतंय?
तिथं चप्पल होती की एक नेली वाटतं कुणी.
चला चला, उरका, घ्या पिशवी, चला. वेळ वेळ लावू नका. माघारी यायला गावल म्हणजे सगळं घेतलंय सामान ना?
चला जायचं असतं सकाळी.
चला की, चला की, चला. मी आता काय बूटच घातलं ते. काय होत आहे काय?
चला, चावी कुठे गाडीची? गाडी चावी आण. स्वरांना लगेच गाडी चावी आणली बा हुडकून. स्वरा आमची. चला, लय लांब नाही, इथं निघाली बघा. जवळच तिच्या आत्याची घर निघाली. ती महत्वाचं म्हणजे दीपावली घेऊन निघाली. तिला म्हटलं 2 दिवसापूर्वीच जाऊ म्हटलं, पण ते ऐकानच आहे का? ऐकते का?
चला, उशीर होईल परत माघारी यायला, पुरगी घरी.
किती वाजता रे यायला? चला असून द्या, येतो बघा. इथंच जायचं दुधबाई शेजारी, आमचं दडवस्ती शेजारीच आहे आत्याच घरीच्या. लय लांब नाही हे का नाही ग?
हम्म.
जायचंय कुठं?
हो.
कुठं?
तिथं जायचं.
हा हा, चालते, असून द्या. व्हिडिओ इथंच थांबवतो. बाय सगळ्यांना. नेक्स्ट व्हिडिओ येईल आहे का नाही ग? काय म्हणती?
हो, येईल नेक्स्ट व्हिडिओ.
काय बोलानच बघा, ठाण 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 बोललंय.
मला वाटतंय ना.
स्वामींना इथंच ठेवून निघाली. महत्वाचं पहिली गोष्ट, स्वरा इथंच आहे, आजी आजोबा तिची इथंच आहे ती, बाकी काय नाही. कसं काय पसार दिसते भारी बघ.
चाललंय आवरायचं.